श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहे तिथे कशाचीही कमी नसते. आपल्याला मृत्यूचे भय राहत नाही. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही. तसेच अपमृत्यूपासून आपले रक्षण होते. श्री स्वामी समर्थ महाराजांवरील आपला विश्वास वाढतो. या मंत्राच्या पठणाने, नियमित पठणामुळे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होतो आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत जाते, संकटातून सुटका होते. प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकट येत नाही आणि जर संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते. या तारक मंत्राचं आपण नियमित पठण केलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांना तो भक्त खूप प्रिय होतो. त्याच्यावर महाराजांची कृपा राहते. श्री स्वामी समर्थ महाराज त्याच्या सदैव पाठीशी उभे असतात. म्हणून आजपासून आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचं नियमित पठण करायचा आपण निश्चय करूया.